मी मुंबईतले सगळे थिएटर फिरत होतो आणि मी पहिल्यांदा मी अशी व्हिजिट केली आणि प्रेक्षकांनी जे जे प्रेम दिलंय, पण आजही आता पाचवा आठवडा चालू आहे आपल्या काही काही थिएटरला आणि सिनेमा हाऊसफुल जातोय.
क्या बात, क्या बात. नमस्कार, मी कस्तुरी, Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर केसांवरून तुम्हाला थोडा अंदाज आला असावा की हा कोण आहे, कारण की ह्याची स्टाईल तुम्ही बघितली आहे. पण सध्या तो इतका धुमाकूळ घालतोय, म्हणजे टेलिव्हिजन तर झालं पण 70 mm वर तर त्यांनी धुमाकूळ घातलाय. आणि जरा एक मिनिट, थोडं असं होतं का, हा gaurav more आहे आणि हा पण gaurav मोरेच आहे, पण हा सक्सेसफुल झालेला gaurav more आहे.
मला भरून का आला की 70 mm वर धुमाकूळ घालतोय ऐकलं तर मला जरा भरून आलंय.
पण गौरव खरंच कमाल कमाल, म्हणजे टेलिव्हिजनवर तर धुमाकूळ घातला होता, आता जेव्हा 70 mm वर आपण स्वतःला बघतो, प्रेक्षक इतकं प्रेम करतात, काय वाटतं तेव्हा की यार मी कुठपर्यंत पोहोचले?
मी मगाशी राहिलं माझं बोलायचं. मला नेहमी असं वाटतं की प्रोड्युसर करोडो रुपये खर्च करतात ना, आणि आपले जे प्रेक्षक आहेत ते आपण सगळेच काम करतो, आपल्याला एंटरटेनमेंट पाहिजे असतं, चांगलं मिळालं ना तर सगळंच बेस्ट होऊन जातं. तर प्रेक्षकांनी इतकं प्रेम केलं, मी मुंबईतले सगळे थिएटर फिरत होतो आणि मी पहिल्यांदा मी अशी व्हिजिट केली आणि प्रेक्षकांनी जे जे प्रेम दिलंय, पण आजही आता पाचवा आठवडा चालू आहे आपल्या काही काही थिएटरला आणि सिनेमा हाऊसफुल जातोय.
क्या बात, क्या बात.
तर हे प्रेक्षकांचं प्रेम आहे. रायटर्स आमचे सगळं म्हणजे 90% सगळं श्रेय रायटर्सच आहे. ते जोपर्यंत ते लिहिणार नाही तोपर्यंत ते कलाकृती घडणार नाही. त्यामुळे संजय नवगिरे सरांचं मनापासून अभिनंदन आणि खूप अभिमान वाटतो की त्यांनी इतकी सुंदर फिल्म आपल्यासाठी लिहिलेली आहे. प्रीतम एस के पाटील सर आमचे डिरेक्टर, योगेश कोळी सर, म्हणजे ह्या सिनेमाला जर मला असं वाटतं की योगेश कोळी सरांचा एक टच झाला की ते सोनं होतं बघा, तसा हात लागलेला सिनेमासाठी. आणि आम्ही लोकांनी आमच्या पद्धतीने मेहनत केलेली आहे. मकरंद देशपांडे सर आहेत, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्या अभिनयाबद्दल आपण काय न बोलायलाच बरं, कारण ते इतके सिनियर्स आहेत, इतक्या वर्षापासून त्यांचा एक्सपिरियन्स आहे आणि ते आपल्यासोबत आपल्या सिनेमात आहे आणि आपण त्यांच्यासोबत काम करतोय, आपलं भाग्य आहे. आणि बाकी सगळीच टीम मग मेकअपपासून आणि सगळ्यात जास्त मला आभार मानायचे लाईटमॅन आपले जे सगळे आहेत, ते बिचारे आपल्याला तरी आम्हाला तर झोपायला मिळत होतं, बसायला मिळत होतं, त्यांना काहीच करायला मिळत नव्हतं. त्यामुळे तुम सगळ्या आपले जेवढे सिनेमा क्षेत्रातले जेवढे लाईट्समॅन आहेत, जे आपले ज्यांना आपण त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो की तुम्ही एवढी मेहनत घेता, आमच्यासाठी मेहनत घेता, त्यासाठी तुमचे आणि स्पॉट आपले जे सगळे मंडळी आहेत, आपले बंधू आहेत, सगळ्यांचे मनापासून आभार. कारण सिनेमा बनतो तर सिनेमा एकटाचा नसतो, तो सगळ्यांचा असतो आणि तो सगळ्यात पहिला प्रोड्युसरचा असला की तो सगळ्यात पहिला स्पॉट दादांचा पण असतो. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आणि प्रेक्षकांचे तर कायम मी आभार मानतो, कारण त्यांच्यामुळेच आपण आहोत.
नक्कीच. खरं तर वेगळ्या जॉनरचा चित्रपट, असा चित्रपट आपल्याकडे येतो, आज त्याची आपण success पार्टी करतो. कधी वाटलं होतं की एखाद्या चित्रपटाची success पार्टी होईल, ते पण आपल्या नावावर असलेला चित्रपट Alyad Palyad?
नाही, काय आलं, आपल्याला एक हॉरर फिल्म करायचीच होती. आता आपण एवढे सिनेमे बघितले आहेत, आता OTTवर एवढे आहेत, आपण रोज बघतो.
पण मला असं वाटलं होतं की आपला पण काय झालं होतं का, सिनेमा जेव्हा आला ना, म्हटलं यार याच्यात दम आहे, त्या सिनेमात दम आहे. जेव्हा लोकेशन बघितलं, सगळं बघितलं, तर म्हटलं यार, कारण शेवटी विजन महत्वाचे आहेत आणि ते विजन आले आणि सेकंड पार्ट होतो, success पार्टी होते. मला पण कधीतरी वाटायचं की आपल्या सिनेमाचा एक success पार्टी असायला पाहिजे. आणि बिचार आपले प्रोड्युसर, त्यांनी जे इन्व्हेस्ट केले ते त्यांना तरी ॲटलिस्ट परत आले पाहिजे, कारण मग ते नेक्स्ट पार्ट करतात, मग त्यांनी दुसरा पार्ट अनाऊन्स केला की नाही, त्याच्यामुळे प्रोड्युसर जगला की आपली पुढची फिल्म आहे.
बरोबर. So, म्हणजे दोन तर केलेत, पण 3 आणि 4 पण अनाउन्समेंट केलेले आहेत. पण गौरव, खरं तर आईला किती आनंद झालाय की आपला मुलगा आता चित्रपटात आहे, वेगवेगळ्या आता माध्यमातून पण तो आम्हाला दिसतोय, पण आईला किती आनंद झाला?
आई आमची ॲक्च्युली ना, त्यांना भीती वाटते. ते म्हणते बाबा आहे तसंच राहा, जास्त लोकांमध्ये मिसळू नको, कोणाला वाईट वाकलं बोलू नको, राग धरू नको, आपल्याला जेवढं मिळालं तेवढं भरपूर झालं, आता जास्त आपल्याला हाव नाही आहे. आणि आपल्याला तशी, मला तशी हाव नाहीच आहे, मी तसं मला ह्याला लागत. तर ती पण खुश आहे प्रचंड. आणि थिएटर भरलेलं बघून तिला पण भारी वाटलं की म्हणजे प्रत्येक आईलाच, म्हणजे सक्षमच्या आईंना पण तेच, भाग्यमच्या आईना, प्रत्येकाच्या आईला की आपला मुलगा एवढ्या मोठ्या पडद्यावर दिसतो आणि लोक आहेत सगळे बघतायत.
आईला
तर
आज बाबांना किती मिस करतो?
नाही, मी बाबांना मागच्या इंटरव्ह्यूमध्येच बोललो की ते असते तर ते सगळं बघायला असते, पण ठीक आहे, कुठं असतील तिथून बघत असतील, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणूनच आपण इथपर्यंत आहे.
त्यांचा आशीर्वाद इथपर्यंत. पण खरंच जे प्रेक्षक तुझ्यासाठी इतकं प्रेम देतात, आजपर्यंत गौरवला सगळ्यांनी प्रेम दिले, आणि जे प्रेक्षक तुझ्यासाठी वेळोवेळी टेलिव्हिजन असू दे, आता 70 mm असू दे, त्या प्रेक्षकांना तुला काय सांगायचं? म्हणजे गौरवसाठी, म्हणजे मी काही प्रेक्षकांना भेटले, ते म्हणाले की गौरवसाठी आम्ही हा चित्रपट बघायला गेलो, त्या प्रेक्षकांना तुला काय
मला सोशल मीडियावर जितकं पण मला मेन्शन झाले, मेसेज झाले, सगळ्यांनी असं सांगितलं की भाई आम्ही तुमच्या, भाई म्हणतात ते मला, म्हणजे आपला घरचा वाटतो म्हणून, भावा भाई मी तुमच्या करता आलो.
क्या बात.
ॲक्च्युली मी काय सांगू, मी माझा नाहीच आहे, मी त्यांचाच आहे. मी एवढा ऋणी आहे ना प्रेक्षकांचा, मी म्हणजे माझ्यासारख्या साधारण सामान्य पोरांना त्यांनी एवढं हे केलेलं आहे. म्हणजे मी गाडीतनं जरी जात असलो ना, आजूबाजूला आपले प्रेक्षक असतात, हा म्हणजे मलाही ते आपले वाटतात.
म्हणजे गौरवला सगळे आपलं सगळं.
त्यामुळे मी तुमचं खूप ऋणी आहे की तुम्ही मला एवढं प्रेम दिलं आणि सिनेमा हिट केलात, त्याच्यामुळे मालिका बघताय, प्रत्येक ठिकाणी प्रेम देताय, त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
नक्की जाता असा प्रश्न की गौरव आता मला वेगवेगळ्या माध्यमातून दिसतो, आणखीन काय काय सरप्राईजेस आम्हाला गौरव देणार आहे?
आता अजून एक सिनेमा आपला रिलीजवर आहे, तो आहे महापरिनिर्वाण, जो तुम्हाला माहित आहे, तो येतोय आता रिलीजवर. आणि एक दोन प्रोजेक्ट लाईनअपला आहेत, आता बघू कसं काम होत आहे.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे गौरवचा धुमाकूळ आता चालू झालेला आहे, गौरव का जलवा.
नाही, जलवा असं काय नाही, पण मला सिनेमावरती प्रचंड प्रेम आहे. मला वेगवेगळे सिनेमे, चांगले धाटणी सिनेमे आले पाहिजे अशी माझी इच्छा आहे. आणि मी का आपण ते बघत असल्यामुळे काय तर असं आपल्याकडे पण व्हायला पाहिजे, असं आपल्याकडे पण व्हायला पाहिजे, किंवा आपण वेगळे केला पाहिजे, हे सतत आमच्या डोक्यात चालू असतं. मी तर रायटर वगैरे नाही, पण तरी मी माझ्या मित्रांना वगैरे सांगत असतो की असं आपल्याकडे व्हायला पाहिजे.
नक्कीच आणखीन आपण success पार्टीला असंच भेटणार आहोत आणि आणखीन यश तुला भेटवते. Thank you so much and all the best. Thank you.
Thank you, thank you so much, thank you.